मित्रांनो, जर तुमची एखादी कोर्टात केस दाखल असेल तर तुम्हाला त्या केसमध्ये काय झालंय हे पाहण्यासाठी कोर्टात जावं लागतं. त्याचबरोबर जर समजा तुम्हाला एखाद्यावर केस दाखल आहे का हे पाहायचं असेल तरी कोर्टातच जावं लागतं. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका ॲपविषयी माहिती सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही घर बसल्या त्या ॲपच्या मदतीने तुमच्या केसमध्ये कोर्टात काय झालंय हे सुद्धा पाहू शकता. त्याचबरोबर दुसऱ्या कोणावर एखादी केस दाखल आहे का याची सुद्धा माहिती तुम्ही त्या ॲपवरून मिळवू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात.
तर मित्रांनो, केस सर्च करण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरती पहिल्यांदा जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला इथं ई कोर्ट सर्व्हिसेस असं सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर हे जे ॲप आपल्यासमोर ओपन होतं आहे ते आपण इथं इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ते ॲप ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर अशी स्क्रीन आपल्यासमोर येते. आता हे ॲप ओपन झाल्यानंतर इथं बघा केस स्टेटस असा एक ऑप्शन आपल्याला दिसतोय. तिथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला बघा आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. त्याच्यानंतर इथं आपल्याला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. जे आपल्या ज्या जिल्ह्यात आपली केस आहे तो इथे जिल्हा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर त्यानंतर इथं बघा खाली आपल्याला आता केस नंबर असा ऑप्शन दिसत आहे. त्याचबरोबर इथं आपल्याला पार्टी नेम असा सुद्धा ऑप्शन दिसत आहे. त्याचबरोबर फायलिंग नंबर असा सुद्धा ऑप्शन आहे. त्याचबरोबर एफ आय आर नंबर असा सुद्धा ऑप्शन आहे. आता त्याच्यानंतर पुढे इथं बघा खाली ॲडव्होकेट नेमनुसार सुद्धा आपण सर्च करू शकतो. तर आता इथं बघा समजा आपल्याकडे केस नंबर असेल तर आपण केस नंबरवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं कोर्ट कॉम्प्लेक्सवरती जाऊन आपल्या ज्या कोर्टात केस आहे ते कोर्ट आपण इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर केस टाईपमध्ये आपली जी केस आहे ती कोणत्या टाईपची आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आता इथं बघा बरेचसे ऑप्शन आहेत, जसं की बेल ॲप्लिकेशन आहे किंवा रेग्युलर मुकदमा नंबर आहे, ते आपण इथं आपण सिलेक्ट करू शकतो. आता समजा इथं आपण आर सी एस सिलेक्ट केलं आणि इथं आपण केस नंबर आपल्याला जो माहीत आहे तो इथं टाकला, त्याचबरोबर इथं त्याचं वर्ष टाकलं आणि गो बटनावरती क्लिक केलं तर त्या ज्या नंबरची केस आहे ती इथं आपल्यासमोर ओपन होते. आता ती इथं क्लिक करून आपण ती केस ओपन करायची आहे. त्यानंतर इथं बघा त्या केसविषयीची सगळी माहिती आपल्याला इथं दिसते, जसं की केस टाईप दिसतोय, फायलिंग नंबर दिसतोय, फायलिंग डेट दिसते, रजिस्ट्रेशन नंबर दिसतोय, रजिस्ट्रेशन डेट दिसते, त्याचबरोबर फर्स्ट हिअरिंग डेट म्हणजे पहिली तारीख कधी होती, पुढची तारीख कधी आहे ते सुद्धा इथं आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर केसची स्टेज काय आहे ते सुद्धा दिसत आहे. त्याचबरोबर कोणत्या कोर्टात आहे ते दिसत आहे. क्यू आर कोडसुद्धा दिसत आहे, ज्याच्यामुळे आपण हे तो क्यू आर कोड स्कॅन करून ती केस सेव्ह करू शकतो. त्याचबरोबर इथं बघा पिटिशनरची माहिती, रिस्पॉन्डंटची माहिती इथं आपल्याला दिसत आहे. त्या त्याचबरोबर ही केस कोणत्या कलमाखाली दाखल केली ते कलमसुद्धा आपल्याला इथं दिसत आहे. त्याच्यानंतर खाली बघा इथं केस हिस्ट्रीमध्ये आपल्याला त्या केसमध्ये काय काय झालं आहे त्याची हिस्ट्री दिसणार आहे. आता त्याच्यात आपण जर एखाद्या तारखेवरती क्लिक केलं तर इथं बघा त्या तारखेला त्या केसमध्ये काय झालं ते आपल्याला इथं दिसत आहे. हा जो आहे तो रोजनामा प्रत्येक तारखेला लिहिलेला असतो, त्यामुळे आपल्याला घरी बसूनसुद्धा आपल्या केसमध्ये आज काय झालं हे कळू शकतं. आता त्याच्या खालीच बघा इंट्रीम ऑर्डर्स असा एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून आपण त्या केसमध्ये काय काय ऑर्डर झाल्यात त्यासुद्धा पाहू शकतो, त्या डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकतो. त्याचबरोबर इथं बघा खाली प्रोसेस असा सुद्धा एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये आपण काय काय प्रोसेस झाली ते पाहू शकतो. त्याच्यानंतर इथं बघा वरती आपल्याला ॲड केस असा एक ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करून आपण ही केस आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतो. आता त्याच्यानंतर जर समजा आपल्याकडे केस नंबर नसेल तर पार्टी नेमने कसं सर्च करायचं ते पाहूयात. तर समजा आपल्याकडे पार्टी नेम आहे तर इथं आपण पार्टीचं नाव टाकू शकतो, इथं ज्या सालाची केस आहे ते साल टाकू शकतो आणि ती केस पेंडिंग शोधायची आहे, डिस्पोज्ड शोधायची आहे की दोन्ही शोधायचे आहेत ते इथं सिलेक्ट करायचं आहे आणि गो बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे ॲप त्या नावाने ज्या ज्या केसेस आहेत ते आपल्याला इथं दाखवेल. आता इथं खाली बघा ॲडिशनल डिस्ट्रिक्ट कोर्टात किती केसेस आहेत ते दाखवतं आहे, सिव्हिल कोर्टात किती केसेस आहेत ते पण दाखवतं आहे, त्याचबरोबर क्रिमिनल कोर्टात किती केसेस आहे ते दाखवतं आहे. तर तुम्ही समजा ॲडिशनल डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या इथं सिलेक्ट केलं तर त्या कोर्टात किती किती केसेस त्या नावाने दाखल आहेत ते तुम्हाला इथं बघता येतं. अशा बऱ्याचशा केसेस तुम्ही इथं बघू शकता. त्याचबरोबर दिवाणी कोर्टात कोणकोणती केसेस दाखल आहेत त्या नावाने ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि तिथं क्लिक करून ती केस ओपनसुद्धा करू शकता. आता त्यानंतर जर समजा फायलिंग नंबर असेल तर तुम्ही फायलिंग नंबरने सुद्धा ती केस सर्च करू शकता, इथं फायलिंग नंबर आणि वर्ष टाकून. त्याच्यानंतर जर समजा एखादी क्रिमिनल केस असेल आणि ती एफ आय आर नंबर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही ती केससुद्धा शोधू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त इथं पोलीस स्टेशनचं नाव माहीत असावं लागतं आहे, त्याचबरोबर इथं एफ आय आर नंबर माहीत असावा लागेल. तो एफ आय आर नंबर इथं टाकून त्या एफ आय आरचे वर्ष टाकून तुम्ही इथं पेंडिंग आहे, डिस्पोज्ड केस आहे की दोन्ही केस शोधायचे आहेत ते सिलेक्ट करून गोवरती क्लिक करू शकता. त्याच्यानंतर इथं तुम्हाला त्याच्या एफ आय आरची जर एखादी केस असेल तर ती इथं तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही ॲडव्होकेटच्या नावाने सुद्धा केस सर्च करू शकता. त्याचबरोबर आता समजा तुम्ही जर एखादी केस इथं सेव्ह केली असेल तर तुम्हाला इथं बघा माय केसेसवरती ती केस दिसते. आता त्याच्यामध्ये इथं ती जी तुमची केस आहे ती इथं दिसल्यानंतर वरती इथं बघा एक रिफ्रेशचा बटन आहे, तिथं रिफ्रेश करून तुम्ही ती केसची डिटेल्स रिफ्रेश करू शकता, म्हणजे अपडेट होतं ते. आता समजा इथं आजची तारीख आहे तर पुढची तारीख तुम्हाला बघण्यासाठी ते तिथं रिफ्रेश करणं गरजेचं असतं.
आता हे जे ॲप आहे ते इंग्लिशमध्ये पण आहे आणि मराठीतसुद्धा आपल्याला ते ॲप करता येतं. त्याच्यासाठी आपल्याला इथं वरती बघा उजव्या कोपऱ्यात ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून आपण या ॲपची भाषा बदलू शकतो. जर समजा तुम्हाला मराठीत सर्च करायचं असेल तर मराठी तुम्ही इथं क्लिक करून ओके बटनावरती क्लिक करू शकता. त्याच्यानंतर ही जी स्क्रीन आहे ती मराठीत होते. त्याच्यानंतर तुम्ही ते तुमची केस सर्च करू शकता.
तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या केसची संपूर्ण माहिती घरी बसून मिळवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.